करू का? हा, ऐका, चारकोप वेस्ट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे एच चारशे दोनचे मेंबर आपले विकास जाधव साहेब यांच्या अ, सुकन्या अमृता विकास जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी असा संकल्प केला की इकडे तिकडे फालतू खर्च करण्यापेक्षा मी पाच हजार रुपयाची झाडं ला लावली तर ते खरोखर तो विचार जो पर्यावरणवादी आहे आणि पॉझिटिव्ह वाला आहे तो. आम्ही या ठिकाणी वेस्टव्यूच्या माध्यमातून हे गार्डन उभं केलं आहे, त्याला हातभार म्हणून का होईना. आणि आज आमचं हेच यश आहे. गार्डन करणार, गार्डन करतोय, मेंटेन करतोय, हा हा ही बाजू बाजूला ठेवली तर अशी लोक पुढे येऊन जे सपोर्ट करतायत तो सगळ्यात मोठा आम्हाला शाबासकीचा एक पाठीवर थाप आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी तिला तिच्या शुभ आयुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊया आणि तिला वाढदिवसाच्या या निमित्तानं आपण शुभेच्छा देऊ. आज आज या ठिकाणी हे दत्तात्रय जोशी साहेबांनी तर या कार्यक्रमासाठी महानगरपालिकेचे अधिकारी नेरुरकर साहेब आवर्जून आले, कारण त्यांनी सुद्धा या ठिकाणी भरपूर मेहनत घेतलेली आहे. आणि गार्डन म्हणल्यानंतर त्यांचा एक एक वेगळा आस्था आहे, म्हणजे ते सुट्टीवर असले तरी सुद्धा ते स्वतःहून बरमुडा टी शर्ट घालून येतात आणि स्वतः मेहनत करतात. तर ते अधिकारी असून सुद्धा ते हिरिरीने आलेत आणि आज मी त्यांना विनंती केली आशाताईंच्या माध्यमातून की या ठिकाणी आलेत, आपण त्यांचं सुद्धा सगळ्यांच्या वतीनं स्वागत करूया आणि त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या समोर आईंच्या साक्षीने आणि हिच्या शुभ हस्ते आपण पहिलं एक झाड या ठिकाणी आपण लावूया. हे तो वेस्टव्यू तर्फे जोशी साहेबांनी दिले.